नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इयत्ता पाचवी भाग दोन इतिहासासंबंधात माहिती मिळवणार आहोत. इतिहास म्हणजे काय हे आपण पहिले समजून घेऊ. आता इतिहास म्हणजे काय? पूर्वी ज्या घटना घडून गेलेल्या आहेत त्या घटनांचं आपल्याला माहिती म्हणजे काय घडलं, आपल्या पूर्वी काय झालेलं होतं, आपल्या पूर्वी कोणतं राज्य होतं, आपल्या पूर्वी काय झालं, या संबंधी जी माहिती मिळवली जाते हिला आपण इतिहास असं म्हटलं जातं. म्हणजे भूतकाळात घडून गेलेला अभ्यास म्हणजे इतिहास होय. अशा प्रकारे सोपी आपण त्याची व्याख्या करू शकतो. मग आपल्याला जर आपला भूतकाळ जाणून घ्यायचा असेल तर आपल्याला इतिहासाची गरज असते. हं? मग भूतकाळात काय घटना घडल्या, कशा प्रकारे घटना घडल्या, या घटनांचं क्रम कसा होता किंवा कोणती घटना केव्हा घडली, ही सर्व माहिती आपल्याला इतिहासातून मिळते. आता आपण बघणार आहोत इतिहास भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र. म्हणजे बघा, इतिहास काय आहे? भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र आहे. इतिहास कोणतं शास्त्र आहे? का भूतकाळामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत यांचं ज्ञान करून देणारं शास्त्र आहे. गेल्या वर्षी चौथ्या इयत्तेत आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आणि त्यांचे स्वराज्य स्थापनेचे कार्य याचा अभ्यास केला. म्हणजे चौथीला बघा, आपण इयत्ता चौथीच्या पुस्तकात आपण छत्रपती शिवरायांचे स्वराज्य या संबंधी आपण अभ्यास केला. शिवरायांच्या जन्मापूर्वी काळ म्हणजे त्यांच्या जन्मापूर्वी काय झालेलं होतं, बरोबर आहे का नाही? त्या त्यांच्या जन्मापूर्वी कोणता काळ होता याचा पण आपण अभ्यास इतिहासामधून करू शकतो, बरोबर आहे का नाही? सुमारे चारशे वर्षापूर्वीचा काळ यालाच आपण वर्ष जुना किंवा चारशे वर्षापूर्वी होऊन गेलेला काळ असे म्हणू शकतो. म्हणजे जे आपण जुनं आहे त्याला आपण इतिहास असं म्हटलं शकतो म्हणू शकतो किंवा पूर्वीचा काळ पण असं म्हणू शकतो. आपण व्यवहाराच्या सोयीने काळाच्या वेगवेगळ्या पद्धतीने भाग पाडतो. बघा, आपल्याला व्यवहाराच्या सोयीने म्हणजे बघा, आज आपण काय म्हणतो, ही घटना काल घडली, आज घडली आणि उद्या उद्या म्हणजे अशा प्रकारे काय केलं आपण व्यवहाराच्या दृष्टिकोनातून काय केले, भाग पाडले. हा, थोड्या वेळापूर्वी, थोड्या वेळानंतर किंवा आज, काल, उद्या, या वर्षी, पुढील वर्षी इत्यादी शब्द प्रयोग करताना आपल्या नकळत आपण मनातल्या मनात काळ मोजत असतो. यामध्ये आता, आज, या वर्षी इत्यादी शब्द लक्षात येणारा काळ म्हणजे वर्तमान काळ. थोड्या वेळापूर्वी काळ, गेल्या वर्षी इत्यादी शब्द भूतकाळात दर्शवतात. थोड्या वेळानंतर, उद्या, थोड्या वेळानंतर म्हणजे काय, उद्या, पुढील वर्षी इत्यादी शब्द शब्दांनी भविष्यकाळ समजतो. निघून गेलेला क्षण हा भूतकाळ असतो. आताचा चालू क्षण हा वर्तमान काळ असतो. भविष्यकाळ हा अजून यायचा असतो.
भूतकाळात अनेक घटना घडून गेलेल्या असतात. उदाहरणार्थ आज आपले वय दहा वर्ष असेल तर आपल्या जन्माची घटना भूतकाळात दहा वर्षापूर्वी घडलेली असेल. म्हणजे बघा आज आपलं वय दहा वर्ष आहे, दहा वर्ष वय आहे तर दहा वर्ष वय आणि ज्या वेळा तुमचा जन्म झाला तर तुम्ही काय जाणार, मागे जावं लागेल ना, म्हणजे काय भूतकाळात जावं लागेल, असा त्याचा अर्थ होईल. त्याचप्रमाणे दहा वर्ष म्हणजे हे बघा इथे तुम्हाला समजवलेलं आहे. आता समजा तुमचं वय, आता तुम्ही वर्तमान काळात वर्तमान काळात आहेत. आता समजा तुम्ही इथे आहेत, जर तुम्हाला विचारलं तुमचा जन्म केव्हा झाला तर तुम्ही काय सांगणार, का समजा तुमचं वय दहा वर्ष असेल म्हणजे काय इथे तुम्ही येणार, म्हणजे कुठे येणार, भूतकाळात येणार. आणि वीस वर्षानंतर पुढे काय म्हणजे काय होणार, म्हणजे तुमचा भविष्य काळ दर्शवतो. आणि तुम्ही आता कुठे आहेत, वर्तमान काळात आहेत. भविष्यकाळ आपले वय वीस वर्ष असेल, आपल्या जन्मापासून आजपर्यंत म्हणजे निघून गेलेला काळ हा एका व्यक्तीच्या आयुष्यातील भूतकाळ वय. म्हणजे बघा आज आपलं वय दहा वर्षाचं आहे. दहा वर्षाचं वय म्हणजे काय, आपला जन्म होऊन आपल्याला किती वर्ष झाले, दहा वर्षे. म्हणजे आपला जन्म किती वर्षापूर्वी झाला, दहा वर्षापूर्वी. म्हणजे काय भूतकाळा भूतकाळ झालेला ना तो. म्हणजे एका व्यक्तीचे आयुष्य भूतकाळ वय म्हणजे आयुष्य जे जे असतं, म्हणजे आयुष्य म्हणजे काय, जो तो जगलेला आहे, जगलेलं आयुष्य म्हणजे काय कुठे जमा होतं, भूतकाळात मध्ये जमा होतं. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याला घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. म्हणजे काय, भूतकाळात घडून गेलेल्या घटनांना हा समजून घेणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात, इतिहास असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर बघा आपल्या लहानपणच्या गमतीच्या गोष्टी सांगत असतात, त्या गोष्टी त्यांच्या आठवणीत असतात. बघा आपण लहानपणी ज्या गोष्टी घडलेल्या आहेत आपण त्याची आठवण सांगतो, नाही बाबा मग हा पहिलीला असताना या शाळेत होतो, दुसरीला असताना या शाळेत गेलेलो होतो, मला हे शिक्षक होते ते शिक्षक होते. म्हणजे तुम्ही काय सांगताय, त्यांना काय सांगताय, आपला भूतकाळ सांगताय. म्हणजे अशा प्रकारे म्हणजे लक्षात आलं, आपण जे जुन्या घटना सांगतो घडून गेलेल्या त्या सांगणे म्हणजे काय, भूतकाळ होय. आता इतिहासाची शास्त्रीय पद्धत आपण आता अभ्यासू. इतिहासाची काय आहे, शास्त्रीय पद्धत. इतिहासाची शास्त्रीय पद्धत इयत्ता तिसरी व चौथी मध्ये परिसर अभ्यास या विषयाच्या पाठ्यपुस्तक पाठ्यपुस्तकात आपल्याला वेगवेगळ्या शास्त्रांची ओळख झालेली आहे. कोणताही पुरावा प्रत्यक्ष प्रयोगाच्या कसोट्यांवर पुन्हा पुन्हा तपासून पाहता येणे हे सर्व शास्त्रांचे वैशिष्ट्य असते. आता बघा म्हणजे शास्त्र म्हणजे काय, तुम्ही एखादं इतिहास लेखन काम करताय, मग इतिहास लेखन काम करत असताना फक्त तुम्ही लिखाण काम करून चालेल का? तर नाही. त्या घटना खरंच घडलेल्या आहेत का? आणि जर ती घटनाच घडलेली नाही, आपण कल्पना मांडून इतिहास लिहू शकतो का? अजिबात नाही. तर पडताळा. आता जर आपल्याला विचारलं, आपण चौथीच्या पुस्तकामध्ये बघितलं का शिवरायांनी कोणता किल्ला जिंकला? तोरणा किल्ला. मग आता जर समजा जर तोरणा किल्ला हा जर नसता, तोच तो पुस्तकामध्ये लिहून झाला असता, लिहून चालणार का? तर अजिबात नाही. ती घटना खरंच घडलेली पाहिजे आणि जे खरं घडलेलं असतं तेच आपल्याला शास्त्रीय पद्धतीने लिहितं म्हणजे इतिहासामध्ये नमूद करता येतं, हे तुम्हाला लक्षात येईल. प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धती असं म्हणतात. बघा, शास्त्रीय पद्धती म्हणजे काय? तुम्ही इतिहास लेखन काम करताय तर तुम्ही तो पुरावा खरा आहे का तो पडताळून पण पाहिला पाहिजे ना. आता उदाहरणार्थ आपण म्हणतो माझा जन्म या या तारखेला झाला, या या तारखेला झाला म्हणजे काय? मग आपण या तारखेला झाला म्हणजे आपण आपल्या दाखल्यावर बघा, आपलं आधार कार्ड असतं, याच्यावर आपली जन्मतारीख असते. म्हणजे पडताळून पाहिलं का नाही? फक्त सांगितलं का तुम्ही माझा जन्म या या महिन्यात झाला तर चालणार आहे का? तर पडताळून पण बघितलं जातं. म्हणजे अशा प्रकारे जे पडताळून बघितलं जातं, पुराव्याने बघितलं जातं, याला काय म्हटलं जातं? शास्त्रीय पद्धत असं म्हटलं जातं. आपल्या जन्मापासून अनेक गोष्टी आपल्याला माहित नसतात. असे असले तरी आजी आजोबा, आई वडील इत्यादी माणसं बघा, आपला जन्म झाला, आपला जन्म झाल्यानंतर ज्या घटना होतात त्या आपल्याला तर माहित असतात, पण आपल्या पूर्वी काय झालेलं होतं हे आपल्याला कसं कळतं? बरोबर आहे का नाही? आपल्या पूर्वी काय झालं, हा मग आपल्याला आपले आजी आजोबा, आई वडील, हा आपल्यापेक्षा जी मोठी माणसं असतात ते आपल्याला काय करतात? सांगतात. हा मग याला काय म्हणजे ते ऐतिहासिक घटना काय करत असतात ते आपल्याला सांगत असतात. म्हणजे आपल्या लहानपणी काय झालं होतं, म्हणजे आपल्याला लहानपणी सहसा काही गोष्टी आठवत नाही, मग आपल्याला आई वडील सांगतात का नाही बाबा तू लहान होता तेव्हा असं असं झालं, तसं तसं झालं, म्हणजे काय इतिहास सांगतात. जेव्हा त्यांच्या सांगण्यात थोडाफार फरक असू शकतो, अशा वेळेस नेमके बरोबर कोणते असा प्रश्न आपल्याला पडतो. बघा, म्हणजे उदाहरणार्थ आपले समजा आई वेगळी माहिती सांगत असेल आणि वेडी वडील थोडी वेगळी माहिती सांगत असतील, मग आपल्याला काय वाटतं, नाही बाबा माझे वडील चुकीचे आहेत का आई चुकीचे, मग असं काय होतं, फरक पडतो. नेमके बरोबर कोणाचे हे ठरवण्या ठरवण्यासाठी सांगितले गेलेल्या गोष्टींना बारकाई तपासणी करावी लागते. म्हणजे बघा, समजा तुम्हाला एखाद्या तुमच्या मित्राने सांगितलं एखाद्या किल्ल्याबद्दल माहिती सांगितली आणि दुसऱ्या मित्राने वेगळी माहिती सांगितली, मग तुम्हाला विश्वास ठेवण्यासाठी कागदपत्र तर बघावे लागतील ना. आता उदाहरणार्थ शिवरायांनी पहिला किल्ला कोणता जिंकला आणि एखाद्या विद्यार्थ्यांनी जर सांगितलं नाही शिवरायांनी काय, समजा तुमच्या वडिलांनी सांगितलं शिवरायांनी पहिला किल्ला पन्हाळा जिंकला आणि तुमच्या आईने सांगितलं तोरणा किल्ला जिंकला, मग याच्यामध्ये काय झालं, तफावत झालेलं आहे. मग आता हे तुम्ही खरी माहिती कसं काय मिळवणार, कसं काय विश्वास ठेवणार? मग यासाठी काय करणार तुम्ही, इतिहासाची पुस्तकं, इतिहासाची साधनांचा वापर करणार. म्हणजे त्यातून काय मिळेल तुम्हाला, खरी माहिती मिळेल. मग शिवरायांनी पहिला किल्ला कोणता जिंकला ही तुम्हाला माहिती मिळेल. भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नसते. मग आता जी घटना पूर्वी घडून गेलेली ती घटना जशी तशी परत घडेल का, तर अजिबात घडणार नाही. त्यामुळे इतिहासाची मांडण्याची पद्धत इतर शास्त्रांपेक्षा वेगळी आहे. असे असले तरी त्यातील पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचा उपयोग केला जातो. म्हणजे बघा, एखादा आपल्याला पुरावा मिळवायचा आहे, फक्त पुरावा घेऊन बघ चालेल का, तर तो पुरावा कोणत्या काळातील आहे, कोणत्या घटनेवर आधारित आहे, कोणती घटना तिथे लिहिलेली याचा पण आपल्याला अभ्यास करावा लागेल. त्यासाठी आवश्यकता असेल तर इतर शास्त्रांची मदत घेतली जाते. म्हणजे उदाहरणार्थ इतर शास्त्रांची मदत कशी घेतली जाते, आता एखादं स्थान जर आपल्याला बघायचं असेल, एखादं स्थान, एखादं ठिकाण, त्यासाठी आपण नकाशाचा वापर करतो. म्हणजे काय, भूगोलाचा पण वापर केला ना, म्हणजे ही भौगोलिक परिस्थिती, त्या राजाचं राज्य कोणत्या ठिकाणी होतं, म्हणजे काय, भौगोलिक नकाशाच्या आधारे आपण पण काय करू शकतो, भौगोलिक शास्त्राच्या आधारे पण काय करू शकतो, इतिहासाचा अभ्यास करू शकतो. सर्व विचार घेऊन इतिहास एक साधं, हा इतिहासाचे एक शास्त्र आहे असे म्हटले जाते. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. बघा मी तुम्हाला सांगितलं होतं, इतिहास काम जर लिहायचं असेल तर फक्त कल्पनांच्या आधारे लिहिता येईल का, फक्त कल्पनामधून इतिहास लिहिता येतो का, अजिबात नाही. इतिहास कुठे लिहिला जातो, सत्य घटना असतील त्याच आधारे काय केला जातो, इतिहास लिहिला जातो. कळालं? फक्त कल्पनांच्या आधारे आपण इतिहास लिहू शकत नाही. आता बघा इथे इतिहासाची साधने दिलेले आहेत तुम्हाला. इथे आता समजा आपल्याला पूर्वी घडून गेलेल्या घटना, आता पूर्वी काय असे पुस्तकं नव्हती एवढ्या प्रमाणात, एवढं लिखाण काम नव्हतं, टीव्ही होत्या का, माहिती साठवण्यासाठी कॉम्प्युटर होते का, तर अजिबात नाही. मग पूर्वीची भांडी होती, या भांड्यांच्या भांड्यांवर चित्र बनवले जायचे, त्याच्यावर एखाद्या राजाचं नाव असायचं, ज्यांनी भांडी बनवली त्याचं नाव, एखादं साल तिथे नमूद केलं असायचं. म्हणजे काय, आपल्याला जे भांडी आहेत ते भांडी पण काय करतात, इतिहासाची इतिहासाची माहिती सांगतात. त्याच्यानंतर नाणी, नाणी म्हणजे काय, आपण त्यांना पैसे म्हणतो बघा, ठोकळे, रुपया, म्हणजे त्याच प्रकारे नाणी त्या काळात होत होती आणि त्या नाण्यांवर त्या राजाचं नाव, त्या राजा म्हणजे एखाद्या देवाचं नाव किंवा त्या साल, एखादं साल असेल, त्या दिनांक असेल, त्या दिनांकाचं नाव तिथे नमूद केलं जायचं. म्हणजे ही नाणी पण काय आहेत? एक इतिहासाची साधने आहेत. नाणी म्हणजे काय? पैसे. कळालं? त्याच्यानंतर म्हटलंय ताम्रपट. ताम्रपट म्हणजे काय? आज आपण कोणाला जर काही विकायचं असेल, बरोबर आहे का नाही, तर विकायचं असेल किंवा त्याला बक्षीस म्हणून द्यायचं असेल तर आपण काय करतो? कागदावर लिहून देतो. ती माहिती कॅम्प्युटरमध्ये पण सेव्ह करतो. पण पूर्वी कॅम्प्युटर होतं का? तर अजिबात नव्हतं. तर मग काय करत होते? एक तांब्या तांबा आपण म्हटलं ना तांब्याचा पत्रा असतो, त्या तांब्याच्या पत्राला ताम्रपट म्हटलं जातं. आणि या तांब्याच्या पत्रावर समजा एखाद्या व्यक्तीला एखादा पाच एकर जमीन दिलेली आहे, जमीन मग त्या जमिनीमध्ये त्या व्यक्तीचं नाव, कोण किती एकर त्याला दिलेले आहे आणि त्या कोणत्या राजाने दिलेले, कोणी दिलेले, हे ताम्रपटामध्ये उल्लेख केला जात होता. हा ताम्रपट म्हणजे कोणत्या दिनांकाला दिले हे पण ताम्रपटामध्ये माहिती मिळते. त्याच्यानंतर इतिहासाच्या साधनांमध्ये तुम्हाला इतिहासाच्या साधनांमध्ये ग्रंथ आणि हस्तलिखिते. आता बघा, ग्रंथ हे एवढ्या प्रमाणात नव्हते, ग्रंथ हे फार कमी प्रमाणात होते. का कमी प्रमाणात होते? कारण त्या काळी आज जसं आपल्याकडे लिखाण काम करण्यासाठी चांगली आपल्याकडे वह्या आहेत, बरोबर आहे का नाही? पूर्वी अशा वह्या होत्या का? तर अजिबात नव्हते. पूर्वी काय केलं जायचं, जी झाडांची पानं आहे, झाडांची जी साल आहे, या सालीवर लिखाण काम केलं जायचं. आणि हे लिखाण काम पूर्वी तुम्ही बघितलं असेल का वारंवार युद्ध व्हायचे आणि या युद्धामुळे काय होते, हे पुस्तक असतील हे काय केले जायचे, कुठेतरी एखादा राजाने आक्रमण केलं, तो प्रदेश जिंकला तर ते जाळून पण टाकल्या जात होते. तर इतिहासाची थोड्याफार प्रमाणात जे कागदांवर लिखाण काम आहे ते आढळतं, पण जास्तीत जास्त लिखाण काम तुम्हाला बघायला मिळेल ताम्रपट असेल, नाणी, इथे पण तुम्हाला म्हणजे ही इतिहासाची साधनं. मग तुम्हाला जर विचारलं इतिहासाची माहिती कशी कशी मिळू शकतो, तर त्या काळात तयार झालेली भांडी असतील, त्या काळात तयार झालेली नाणी असतील, ताम्रपट असेल, शिलालेख असेल, ग्रंथ हस्तलिखित असेल, या हस्तलिखितीला पांडुलिपी पण म्हटलं जातं. पांडू म्हणजे लिपी म्हणजे काय, हस्तलिखित म्हणजे काय, हाताने लिहिलेलं काम, त्याला हस्तलिखित असं म्हटलं जातं. आता बघा इथे तुम्हाला दिलेले प्राचीन वास्तू, शिल्पे, भांडी, नाणी, कोरीव लेख, ताम्रपट, ग्रंथ, हस्तलिखिते, लोकांच्या स्मरणातील असलेल्या कथा, कहाण्या, लोकगीते इत्यादी इतिहासाची साधने असे म्हणतात. बघा मी तुम्हाला सांगितलं होतं का प्राचीन वस्तू, प्राचीन वस्तू म्हणजे काय, भांडे, नाणी, राजवाडे असतील, त्या त्यांच्या भिंतींवर लिखाण काम केलेलं जातं. त्याच्यानंतर शिल्पे, भांडी, नाणी, कोरीव लेख, ताम्रपटाबद्दल आपण सांगितले, हस्तलिखिती, लोकांच्या स्मरणातील कहाण्या म्हणजे कसा, त्याला आपण दंतकथा म्हणतो. काय म्हणतो? दंतकथा. म्हणजे आज आपण पोवाडा असेल, हा पोवाडा आता मी तुम्हाला सांगतो ह्या कहाण्या कशा असतात. म्हणजे आपल्या पंजोबांनी आपल्या वडिलांना सांगितले, आपल्या वडिलांनी ती कथा आपल्याला सांगितली, याला कहाण्या म्हणतात, याला दंतकथा पण म्हटलं जातं. या लोकगीते, लोकगीते म्हणजे काय, एखाद्या लोकगीत्यामधून इतिहासाची, आता एखादा पोवाडा असेल, या पोवाड्याच्या माध्यमातून परता प्रतापगड म्हणजे अफजल खानाचा वध कसा झाला हे सांगितलं जातं. म्हणजे काय झालं, हे पण एक लोकगीत आहे आणि या लोकगीतांच्या सहाय्याने पण काय होते, आपल्याला इतिहासाची माहिती मिळते. त्याला इतिहासाचे साधन असे म्हणतात. या साधनाचे भौतिक, लिखित आणि मौखिक असे तीन प्रकार पडतात. बघा, इतिहासाचे जे साधन आहेत त्यांचे किती प्रकार पडतात, तीन प्रकार पडतात. हा, भौतिक साधन, भौतिक साधन म्हणजे काय, भौतिक साधन म्हणजे जे साधन आपल्या जमिनीवर आहेत. काय आहेत, जमिनीवर आहेत. राजवाडे असतील, ताम्रपट शिलालेख असेल, याला काय म्हटलो, भौतिक साधन. लिखित साधन म्हणजे काय, लिखित साधन म्हणजे जे तुम्ही लिखाण काम केलेलं आहे, लिखाण काम केलेलं आहे या लिखित म्हणजे आता एखादा किल्ला आहे, एखादा किल्ला आहे, राजवाडा आहे, ही माहिती तुम्हाला या कोणत्या साधनांमध्ये जाईल, भौतिक साधनामध्ये, कारण ते जमिनीवर स्थित आहेत ना, यांना भौतिक म्हणजे त्या आधारावर तुम्ही माहिती लिखित साधनामध्ये काय, तुम्ही ज्या ठिकाणी लिखाण काम केलं असेल, ताम्रपट असेल, ग्रंथ असतील, याच्यावर लिखाण काम केलं असतं, याला काय म्हटलं जातं, लिखित. आणि मौखिक साधन म्हणजे काय, मौखिक साधन म्हणजे आपण कथा असतील, वव्या असतील, पोवाडे असतील, लोकगीते असतील, म्हणजे काय जे आपण मौखिक म्हणजे बोलून सांगितलं जातं, याला काय म्हटलं जातं, मौखिक साधन असे म्हटलं जातं. तीन प्रकार पडतात. याचा शोध घेण्यासाठी या साध साधनांमधून मिळणाऱ्या पुराव्याच्या खरेखोटापणा कसून तपासणी केली जाते. म्हणजे काय, फक्त एखाद्याने ती गोष्ट आपल्याला सांगितली आणि तीच आपण नमूद करायची का, तर अजिबात नाही, तर ही माहिती खरंच खरी आहे का हे काय कसून तपासणी केली जाते. खरं नसेल तर ती माहिती लिहिल्या पण जात नाही, ती माहिती वगळली जाते. भूतकाळातील घटना क्रमावर जुळवून इतिहासाची मांडणी केली जाते, ही शास्त्रीय पद्धत होय. म्हणजे भूतकाळात जी घटना घडून गेलेली आहे, म्हणजे बाराव्या शतकात काय घडलेलं आहे, त्याच्यानंतर तेरावं, त्याच्यानंतर चौदावं, का पहिले असं करता येईल आपल्याला चौदावे शत चौदावं शतक पहिले लिहिता येईल आणि मग बारावं, असं चालणार नाही. बाराव्या शतकात काय झालं, तेराव्यामध्ये काय झालं, चौदाव्यामध्ये काय झालं, पंधराव्यामध्ये काय झालं, हे आपल्याला क्रमवार मांडणी केली जाते, याला शास्त्रीय पद्धत असे म्हटलं जातं. त्याच्यानंतर इतिहास आणि आपण. आता इतिहास आणि आपण काय म्हटले, शास्त्राच्या अभ्यासामुळे आपल्याला अनेक प्रश्नांचे उत्तर मिळतात. उदाहरण पर्यावरणशास्त्र, पर्यावरण पर्यावरणशास्त्र ज्याप्रमाणे पर्यावरणाची हानी, प्रदूषण यासारखे प्रश्न, त्यांच्यावर उपाय याचा अभ्यास करते. म्हणजे बघा, प्रत्येक शास्त्र काय आहे, प्रत्येक शाखा ही वेगवेगळी आहे. आता आता जर आपण पर्यावरण शास्त्राचा अभ्यास केला तर आपल्याला प्रदूषण काय होतं, पर्यावरणाची हानी कशामुळे होते, वृक्ष तोडल्यामुळे काय परिणाम होतात, ही सर्व माहिती आपल्याला कुठे मिळते? पर्यावरण शास्त्रामध्ये मिळते. माणसाच्या व्यक्तिगत किंवा सामूहिक कृतीच्या परिणामातून मानवी समाजाच्या प्रगतीसाठी पोषक आणि हानिकारक वातावरण निर्माण होत असते. त्याचा परिणाम आपल्या दैनंदिन जीवनावर होत असतो. उदाहरण, एखाद्या गावातील लोक एकजुटीने एकमेकांच्या सहाय्याने जेव्हा सगळी कामे पार पाडतात तेव्हा गावाचा विकास उत्तम तऱ्हेने होतो. म्हणजे बघा, तुम्हाला इथे सांगितलंय का आपण जी कामं, समजा आपण काय केलं, आपण जर एकजुटीने राहिलो नाही, एकजुटीने कामं केले नाही तर काय होईल, आपला विकास होईल का? तर अजिबात होणार नाही. म्हणून आपण काय केलं पाहिजे, सगळ्यांनी एकजुटीने काम केलं पाहिजे, मिळून काम केले पाहिजे, म्हणजे आपल्या गावाचा विकास होईल. परंतु गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नाही तर गावाचा विकास अडथळे निर्माण होतात. म्हणजे जर प्रत्येक जण म्हणायला लागलं नाही, आता समजा तुम्हाला एखादी वस्तू उचलायची आहे आणि जर एकच विद्यार्थी म्हणाला का तू उचल, मी तुला मदत करणार नाही, तर ती वस्तू उचलू शकेल का? तर अजिबात नाही. मग आपण वर्गातील सगळे विद्यार्थी एकत्र आलो तर ती वस्तू सगळे मिळून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो, बरोबर आहे का नाही? जर आपण जर सांगितलं फक्त एकाच जणांनी उचला तर त्याला ते काम करता येईल का? तर अजिबात करता येणार नाही. आता तुम्हाला इतिहास तर म्हणजे भूतकाळ काय, भूतकाळात मानवी समाजाचे विचार, कृती आणि कृतीचे परिणाम यांचा शोध घेऊन अनेक प्रश्नाची उत्तरे इतिहास शोधतो. म्हणजे काय, इतिहासात फक्त इतिहास फक्त लिखाण काम करत नाही, तर त्या घटना कशामुळे घडल्या, त्या त्या समाजामध्ये विचार कसा होता, शिक्षण होतं का त्या समाजामध्ये, शिक्षण नव्हतं का, कशा कारणाने हे झालं, या सगळ्यांचा अभ्यास होतो. इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीचे इष्ट काय, अनिष्ट काय याचा अभ्यास करणे शक्य होते. म्हणजे काय, इतिहासाचा जर अभ्यास केला तर मानवाची प्रगती कशी झाली, बरोबर आहे का नाही, याचा पण आपल्याला माहिती मिळते. हा, वर्तमानात आपण असे वागल्याने भविष्यात चांगला प्रकारे घडवता येईल हेही आपल्या इतिहासातून समजते. म्हणजे जर आपण इतिहास वाचला, आता आपण इतिहासामधून वाचतो, हा का एखाद्या किल्ला तुम्हाला वाचवायचा असेल किंवा टिकवायचा असेल तर काय करावं लागेल हे आपल्याला इतिहासामधून मिळते. आणि जर भविष्यात आपण अशी प्रकारची चूक केली नाही पाहिजे म्हणून काय केलं जातं, इतिहास आपल्याला सांगितला जातो, म्हणजे भविष्यात आपली अशी चूक होऊ नये, बरोबर आहे का नाही. भूतकाळात होऊन गेलेले थोर थोर व्यक्तींच्या चरित्राचे स्फूर्ती आणि प्रेरणा मिळवून देण्याचे कार्य इतिहासात इतिहास करतो. म्हणजे काय, आज आपण बघा हा संभाजी महाराज, हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा काय करतो आपण इतिहास अभ्यासतो आणि इतिहासामधून आपण काय होतो, आपल्याला आदर्श निर्माण होतो. मग आपण म्हणतो नाही, मला पण माझ्या राजांसारखं बनायचं आहे, मी पण कोणावर अन्याय करणार नाही, हं मला पण काय करायचं, समाजाला न्याय मिळवून द्यायचा आहे. ही माहिती कुठे मिळते, इतिहासातून मिळते.
इतिहासामुळे आपली आणि इतर संस्कृती यांच्यामध्ये झालेली देवाणघेवाण आणि मानवी संस्कृतीच्या विकासाची वाटचाल समजते. म्हणजे इतिहासामधून काय होतं, आपली संस्कृतीची पण माहिती मिळते आणि दुसऱ्या संस्कृतीची पण माहिती मिळते आणि त्यांची देवाणघेवाण, देवाणघेवाण म्हणजे काय, एकमेकाचे विचार विनिमय, त्याला देवाणघेवाण पण म्हटलं जातं. कशी वाटचाल झाली याची माहिती समजते. मानवाच्या जीवन पद्धतीत कसे बदल होत गेले हे सुद्धा समजून घेता येते. म्हणजे मानवाच्या जीवन पद्धतीमध्ये कसे बदल घडाले, हा पूर्वी आता समजा पूर्वीचा माणसाकडे चांगल्या प्रकारचे वस्त्र नव्हते, तर आज आपण प्रगती कशी केली. आज बघा आपल्याकडे मोबाईल आहे, कॅम्प्युटर आहे, लॅपटॉप आहे, पूर्वी नव्हतं. मग हा बदल कसा झाला आणि पूर्वीच्या लोकांकडे काय साहित्य नव्हते, आताच्या लोकांकडे काय साहित्य आहे, ही जीवन पद्धतीमध्ये पण आपल्याला इतिहासाच्या साधनाने अभ्यासता येते आणि माहिती मिळते. प्रत्येक गावाचा, जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा स्वतंत्र इतिहास असतो. बघा प्रत्येक गावाचा असेल, जिल्ह्याचा असेल, इतिहास वेगवेगळा असेल ना, का सगळ्यांचा इतिहास एक असेल? अजिबात नाही, प्रत्येकाचा इतिहास हा वेगळा असतो. तसेच पृथ्वी, पृथ्वीवरील डोंगर, जलाशय, प्राणीसृष्टी, माणूस या सर्वांचा स्वतंत्र इतिहास आहे. म्हणजे काय, डोंगरांचा इतिहास असेल, प्राणी असेल, समाज असेल, माणूस असेल, प्रत्येकाचा काय आहे, वेगवेगळा इतिहास आहे. प्रत्येक शास्त्राचा स्वतःचा इतिहास असतो. त्याच्या आधारे मानवी संस्कृती महत्वाचे बदल घडवून आणणाऱ्या अनेक शास्त्रा शास्त्रीय शोधा शोधांची आणि शोध लावणाऱ्या शास्त्रज्ञांची माहिती मिळते. म्हणजे इतिहासाचे आपण अभ्यासताना आपल्याला काय होतं, जे शास्त्रज्ञ आहेत त्या शास्त्रज्ञांची पण काय माहिती मिळते. त्याच्यानंतर म्हटलंय भूतकाळ आणि भविष्यकाळ. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे विविध घटनांच्या अखंड साखळीने जोडलेले असतात. उदाहरण, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतीयांनी इंग्रज सरकारविरुद्ध लढा दिला, ही एका ऐतिहासिक कृती आहे. त्यामुळे म्हणजे बघा भूतकाळात कशा घटना घडल्या, आपल्याला स्वातंत्र्य कसं मिळालं, ही सगळी जर माहिती आपल्याला मिळवायची असेल तर कुठे अभ्यास करावा लागेल, इतिहासाचा अभ्यास करावा लागेल. पंधरा ऑगस्ट बघा इथे दिलेले पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला असे म्हणता येईल. ही स्वातंत्र्य प्राप्ती घटना स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. म्हणजे काय, फक्त आपल्याला स्वातंत्र्य मिळालं हे म्हणून चालेल का, तर अजिबात नाही. आपण स्वातंत्र्य मिळवण्यासाठी काय प्रयत्न केले, कशा प्रकारे बलिदान कशा प्रकारे बलिदान दिले गेले, कशा कोण लढलो, स्वातंत्र्य कसं मिळालं, ही सर्व माहिती आपल्याला कुठे मिळेल, इतिहासातून मिळेल. आपल्या आसपास घडणाऱ्या अनेक घटना अशा पद्धतीने आपल्या आपण पूर्वी केलेल्या कृतीही जोडलेल्या असतात, त्यामुळे आपल्यालाही कळते की पूर्वी केलेले म्हणजे भूतकाळातील कृतीवर भविष्यकाळ अवलंबून असतो. म्हणजे कसं, आता बघा, आपण जर इतिहास अभ्यासला तर आपल्याला कळेल का ब्रिटिश काय आले होते भारतामध्ये, व्यापार करायला आले होते, व्यवसाय करायला आले होते आणि हळूहळू काय केलं त्यांनी आपल्या भारतावर राज्य केलं. मग आता आपल्याला कळेल का नाही, आपल्या भारतामध्ये जर परकीय लोक आले आणि आपण जर त्यांच्या हातात सत्ता देऊन टाकली तर ते पण काय करतील, थोड्या दिवसात आपल्या भारतावर राज्य करतील. मग आपण अशी चूक करू नये म्हणून काय केलं पाहिजे, भारताचा कारभार चालवण्यासाठी आपण स्वतः शिक्षण घेतलं पाहिजे आणि आपण काय केलं पाहिजे, भारताचा कारभार आपण स्वतः भारतीय नागरिक म्हणून चालवलं पाहिजे. आणि जर आपण जर पूर्वीसारखी चूक केली का ब्रिटिशांच्या हातात सत्ता दिली किंवा बाहेरच्या लोकांना सत्ता दिली तर ते पण काय करतील, आपल्यांवर आपल्यांवर गुलामगिरी करायला लावतील. म्हणून काय कराय-, करायला पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्याने शिक्षण घेऊन स्वतःचं राज्य, स्वतःचा देश हे स्वतः चालवलं पाहिजे. इतिहासाच्या अभ्यासातून आपण अनेक आपण शिकतो शिकतो. उदाहरण, फार वर्षापूर्वी फार पूर्वीच्या काळी मानवाने आसपासच्या परिसरात उपलब्ध असलेल्या माहितींच्या हा हत्यारे निर्माण करण्याची कला आत्मसात केली. अग्नीचा वापर कसा केला हे हे शिकून घेतले. म्हणजे बघा, आता अग्नी आता इथे तुम्हाला दाख-, दाखवलेलं आहे का आज आपल्याकडे हा आपण काडीची पेटी म्हणतो, जर काही वस्तू पेटवायची असेल तर आपण तिचा उपयोग करतो. पण पूर्वी असं होतं का, तर अजिबात नव्हतं. इथे चित्रांमध्ये दाखवलेलं आहे का जर आग पेटवायची असेल तर पूर्वी काय केलं जायचं, दगडांवर दगड घासून काय केली जायची, आग निर्माण केली जायची. बरोबर आहे का नाही? हे आपल्याला केव्हा कळालं, ज्यावेळेला आपण इतिहासाचा अभ्यास केला. आपल्याला काय वाट, आता जर आपण जर बघितलं तर आपल्याकडे काय आहे, काडीची पेटी आहे, याचा वापर करून आपण काय करतो, आग लावू शकतो. पण पूर्वी असं होतं का, तर अजिबात नव्हतं. पूर्वीच्या लोकांकडे आग, हा, काडीची पेटी होती का, तर नव्हती. तर दगडावर दगड घासून काय करायचे, ते अग्नीची निर्मिती करायचे. त्याच्यानंतर त्याने त्यापुढे चाकाचा शोध लागला. आता चाकाचा शोध म्हणजे काय, आता आपण बघितलंय का आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी कशाचा वापर करतो, हं? वाहनांचा वापर करतो. मग वाहनांचा वापर करतो तर वाहनांना काय चाक असतं, आणि जर त्यांना चाक नसेल तर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ का, तर अजिबात जाता येणार नाही. मग आपल्याला काय करावं लागेल, चाकांचा शोध लागला. मग चाकांचा शोध केव्हा लागला आणि चाकाचा शोध लागल्यामुळे काय झालं, आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी लवकर जाऊ शकतो. पुढच्या पिढ्यांनी अशा गोष्टींमध्ये भर घातली. मानवाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासाच्या जोडीने तंत्रज्ञानही विकसित होत गेले. ही प्रक्रिया अजूनही अखंडपणे सुरूच आहे. भूतकाळातील शोधांच्या आधारे पुढचे नवनवीन शोध लावणे आवश्यक आहे. म्हणजे जर आपण पूर्वीचा शोध घेतला तर नवीन शोध पण लागला जातो. त्यामुळे काय केलं जातं? इतिहासाचा अभ्यास केला जातो. आता तुम्हाला इथे स्वाध्याय दिलेला आहे. रिकाम्या जागा जागी योग्य शब्द लिहा. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्रज्ञ शास्त्राला काय म्हणतात? इतिहास म्हणतात. इतिहास केवळ डॅश डॅशच्या आधारे लिहिला जात नाही. कशाच्या आधारे? कल्पनांच्या आधारे लिहिला जातो का? आणि हे बाकीचे प्रश्नांची उत्तर तुम्हाला द्यायचे. कसा वाटला व्हिडिओ? सगळ्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.